भडगाव तालुक्यातील दिनांक अकरा जून रोजी रात्री वादळी पावसामुळे उत्पादकांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून केळी घडासह खांबखाली कोसळल्याने घुसर्डी, लोण, बांबरूड, गोंडगाव, वाडे, गुढे, कणाशी, बासर, शिवणी परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांकडून शासकीय पंचनामाची मागणी होत आहे. गेल्या महिन्यापासून केळीच्या भावात चांगल्या प्रमाणात वाढ झाल्याने शेतकरी समाधानी होता. मात्र बळीराजाची एकाच रात्रीत स्वप्न भंग झाल्याने तोंडी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकऱ्यांचे तोंडाचे पाणी पळाले आहे.
घुसर्डी येथे समाधान जगन्नाथ पाटील यांच्या शेतात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनाम्याचे आदेश द्यावे हीच विनंती करतो की लवकरात लवकर मदत ही पूर्णपणे द्यावी हीच अपेक्षा आहे शासनाकडं. आणि घुसर्डी येथे पूर्ण टोटल गावात सगळ्या शेतकऱ्या बंधूंचे नुकसान झालेलं आहे, एवढी विनंती आहे.
Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.